या चेक, कृपया सर्वांना विनंती, साऊंड वरनं खाली उतरायचंय. साऊंड टील केलेलं आहे, खाली पडन, खाली पडन. तिथं लावलेलं आहे मागं लाकूड आहे, ते खाली पडन. सपोर्ट नाही त्याला काय, खाली उतरायचं प्लीज.
Hello mike check. Latur जिल्ह्याचे सन्माननीय खासदार
क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय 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 भीम. या ठिकाणी माननीय खासदार साहेबांचं आगमन स्टेजवरती झालेलं आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जमलेल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. चला आता बोलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे आवाज पाहिजे, आवाज. बोलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
साहेब, तुमच्या मागे सर्व समाज आहे. Hello hello hello.
पुढे गाडी आहे, पुढे पुढे.